एकदा एका वाघाला खूप भूक लागली होती. त्यामुळे तो जंगलात आपल्या शिकारीसाठी कोणत्या तरी प्राण्याची वाट पाहत बसला होता. जवळच एका बिळातून आपले अर्धे शरीर बाहेर काढून एक चिचुंद्री वाघाकडे पाहत होती. चिचुंद्री आत जात होती व बाहेर येत होती. तिला पाहून वाघ म्हणाला, अगं चिचुंद्री, तू किती भित्री आहेस, मला तुझी फार दया येते. त्यावर चिचुंद्रीने उत्तर दिले, अरे वाघोबा, माझ्या स्थितीवर मी पाहीन, तू स्वतःची काळजी कर. ईश्वराने मला जे गुण दिले त्यावर मी अगदी समाधानी व खुश आहे. आता हे खरं की तुझ्यासारखी तीक्ष्ण नजर मला नाही, परंतु दृष्टीने सगळं काम होत नाही. माझे हे लहानसे कान पूर्णपणे समर्थ आहेत आणि या गोष्टीचा अनुभव तुला मी आत्ताच दाखवते. ऐक, तुझ्या मागच्या बाजूने येत असलेला कसला तरी भयंकर आवाज मला यावेळी अगदी स्पष्टपणे ऐकू येत आहे. इतके बोलून चिचुंद्री आपल्या बिळात गेली व एका शिकाऱ्याने सोडलेल्या बंदुकीची गोळी छातीत चिरून त्या वाघाला लागली व वाघ तेथेच ठार झाला. तात्पर्य एवढेच, कोणालाही कधी कमी समजू नये. प्रत्येकाच्या अंगी कोणते ना कोणते चांगले गुण हे असतातच.